घरात छोटी मोठी पार्टी असो की तुमचं काही चटपटीत खायचं मन असो, अतिशय चविष्ट आणि झटपट बनवून होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा व तुमच्या घरी ही रेसिपी कोणाकोणाला आवडली मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर झटपट आजची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मी इथे सहा ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. थोडे लहान आकाराचे हे ब्रेड आहेत. मी इथे व्हाईट ब्रेडचा यूज केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ब्राऊन ब्रेड सुद्धा घेऊ शकता. आपल्याला ब्रेड स्लाइस असे तोडून घ्यायचे आहेत. आता हे तोडलेले ब्रेड स्लाइस आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घालायचे आहे व याचं ब्रेड क्रम्ब बनवून तयार करायचं आहे. बघा, याप्रमाणे मी याचा ब्रेड क्रम्ब बनवून घेतलेला आहे. आता हे एका बोलमध्ये काढूया आणि यामध्ये चार उकडून सोलून घेतलेले मॅश केलेले बटाटे घालायचे आहेत. यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा काळी मिरी पूड घालायची आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहेत, अर्धा चमचा ओरिगॅनो यामध्ये घालायचा आहे, अर्धा चमचा पेरी पेरी मसाला यात घालायचा आहे. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेली अर्धी गाजर यात घालायची आहे, पिवळी, लाल, हिरवी ढोबळी मिरची अगदी बारीक चिरून यात घातलेली आहे. भाज्या तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घालू शकता. सर्व जिन्नस नीट मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला याचा छान गोळा मळून घ्यायचा आहे. यात पाणी अजिबात घालायचं नाहीये. बघा, याचा छान गोळा बनवून तयार झालेला आहे. आता यातील थोडंसं मिश्रण घेऊन आपल्याला याची अशी एक वाटी तयार करायची आहे व यामध्ये हा चीजचा एक तुकडा टाकायचा आहे. मी इथे प्रोसेस चीजचा वापर केलेला आहे. हवं तर तुम्ही मोझरेला चीज पण यामध्ये घालू शकता. बघा, मी याप्रमाणे याचा असा अंडाकृती याला आकार दिलेला आहे. तुम्ही याचा आकार आपल्या मनाप्रमाणे ठेवू शकता. याचप्रमाणे आता सर्व चीज बॉम्ब मी बनवून घेते. पण सर्व चीज बॉम्ब बनवून तयार झालेले आहेत. आता आपण यांना कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये बुडवणार आहोत. एका वाटीमध्ये एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर मी घेतलेला आहे. त्यात थोडंसं पाणी घालून असं पातळ मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. यात थोडंसं मीठ सुद्धा घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चीज बॉम्ब घालायचा आहे व त्याला व्यवस्थित ही स्लरी लावून घ्यायची आहे. स्लरी लावल्यानंतर आता हा चीज बॉम्ब आपल्याला ब्रेड क्रम्बमध्ये छान असा घोळून घ्यायचा आहे. याच पद्धतीने सर्व चीज बॉम्ब आपल्याला स्लरीमध्ये व नंतर ब्रेड क्रम्बमध्ये बुडवून छान तयार करायचे आहेत. बघा, आता सर्व चीज बॉम्ब तयार झालेले आहेत. तुम्ही याप्रमाणे हे चीज बॉम्ब तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता व जेव्हा तुम्हाला गरम गरम खायचे असतील त्यावेळेस तुम्ही तळून खाऊ शकता. मी इथे तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल छान तापलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे व हे चीज बॉम्ब छान सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. एका गोष्टीची इथे काळजी घ्यायची आहे. तेलात चीज बॉम्ब टाकल्याबरोबर लगेच आपल्याला यांना पलटायचं नाहीये. एक मिनिट झाल्यानंतर आपल्याला हे चीज बॉम्ब पलटून घ्यायचे आहेत.
व याच पद्धतीने आता आपल्याला आलटून पालटून यांना छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटात पहिली बॅच तळून झालेली आहे. याला आता आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊ व याच पद्धतीने आता दुसरे चीज बॉम्ब सुद्धा आपण तळून घेऊ. बघा, आता सर्व चीज बॉम्ब तळून झालेले आहेत. आता आपण यावर थोडंसं मेयो स्प्रेड करू. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर करा किंवा तुम्ही तसंही सर्व करू शकता. चला आता हे चीज बॉम्ब आपण तोडून बघूया. वाव, खूपच अफलातून हे दिसत आहेत. तुमच्या घरी सुद्धा हे चीज बॉम्ब सगळ्यांना आवडतील. तुम्ही हे नक्की करून बघा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमंडळींबरोबर या चविष्ट रेसिपीला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.